नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. कर्जत या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी 500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 3500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 2500 रुपये क्विंटल. पारनेर या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4500 रुपये क्विंटल. पारनेर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 4600 रुपये आणि सर्वसाधारण 3200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे संगमनेर या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 1800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 4000 रुपये क्विंटल. संगमनेर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 1200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3350 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आलेले आहे. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.